त्यानंतर काय करायचं आहे, इथं सैल गाठ मारायची, म्हणजे एवढी जागा सोडायची आणि इथं अशी साईड सैल गाठ मारून घ्यायची. हे बघा पेयाची गाठ, ही गाठ याच्यामध्ये टाकायचं दोरा आणि हे काय करायचं, इथं छोटीशी अशी गाठ मारून घ्यायची. त्यानंतर काय करायचं आहे, असे चार पाच बांगड्या असे घ्यायचे, हा दोरा इथे पकडायचा आहे. तर नॉर्मल एक एक बांगडी फक्त सोडायची. हे बघा असं वडायचं, म्हणजे एक बांगडी अशी सोडायची, सोडल्यानंतर हा जो दोरा आहे याच्यात वळून असं वडायचा आणि हे असं हे कसं असं छानसं असं एक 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 लेवलला येऊन जातील हे.
बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला.
हे बघा अशा पद्धतीने ही माळ बनवलेली आहे. बघा किती छान पद्धतीने. बोल लक्ष्मीचं चांगलं.
लखाबाई पोतराज आलाय बे.